बरोबर आहे. नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आम्ही चाललोय आसुदला, मुंबईतून आलोय आता आम्ही आणि आपण आहोत कृषी विद्यापीठाच्या रोडला. तुम्ही म्हणाल की आम्ही हेल्मेट का नाही घातलाय, तर आपल्याकडे हेल्मेट अलाउड नाही आहे. काय प्रॉब्लेम नाही, गाडी 10च्या स्पीडने आहे, सेफ्टी म्हणून ठीक आहे, तुमचा विषय बरोबर आहे. पण नसेल तरी आपण आपल्या पद्धतीने हळू गाडी चालवत आपण कोकण सफर करतोय दापोलीमध्ये. तर तुम्हाला आत्ताचा व्हिडिओ असा असणार आहे की आपण दापोली जालगावमधला जो कृषी विद्यापीठाचा रोड आहे तिथून ते आसुद बांद्रेवाडी इथपर्यंत असणार आहे. तर चला व्हिडिओला जास्त वेळ न लावता आपण सुरू करूया. इकडे डबल सीट माझी बायको आहे माझ्यासोबत. चला, रोडला खडी आहे, साफ पण नाही केलं नाही. पकड जरा म्हणे असा दे माझ्या हातात. अच्छा शब्बास. तर मंडळी, कोकण कृषी विद्यापीठाचा रोड आहे हा, बघू शकता. सूर्य बिर्य वरती आलाय सगळा. आजूबाजूला आंब्याचे झाडं भरपूर आहेत. आणि या ब्लॉग करायचं कारण असं की गावी आल्यावरती आपण सतत व्हिडिओ करत असतो आणि अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या कोकणातले व्हिडिओ चालू असतात. तर कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. जबरदस्त व्हिडिओ, रस्ता चांगला झालेला आहे आणि मनी थोडीशी लाजते कधी कधी माझ्यासोबत मी व्हिडिओ करत असतो तेव्हा, पण काय लाजायचं नाही. स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण. आणि पब्लिक इथं एकदम सायकल घेऊन उभी आहे रोडला. आम्ही डबल सीट चाललो आहे. अगं मग माहेरला जाते हो नाकवा, तिचा घो कोकणातलाच आहे बघा, गाडी चालवतोय. हे रील आपली व्हायरल झाले, प्रचंड व्हायरल झाले आणि तुफानी प्रतिसाद सुद्धा मिळाला आहे पब्लिक आणि जबरदस्त. तर तुम्हाला कोकण दर्शन घडवतोय. इकडे कृषी विद्यापीठातलं ग्राउंड आहे, इकडे गेस्ट हाऊस आहे किसन भवन मधलं. जबरदस्त व्ह्यू आहे, भरपूर मेमरी आहे आपल्या ह्याच्यामध्ये, मोबाईलमध्ये, मेमरी कार्डमध्ये, की जेणेकरून आपण जास्तीत जास्त शूट करू शकतो. विकास विकास विकास. रोड तर झाले सगळीकडे, हे बघ मस्त झालंय त्यांना.
कशासाठी झाले, कशासाठी झालेत रोड? चला घरी जायचा रोड सुरू झालेला आहे मंडळी. पब्लिक बोले तो वंटास. मी एकटा असलो की जबरदस्त रील करतो आणि मनी असली की मला काही ना काहीतरी मागणं हे करत असते, असं नको करू.
तरी माझी आणि वाईट
नाही, अजिबात नाही, असं काय नाही. मग तू तसं करत जाऊ नको. धुसका धुसकी. तर हा आहे इथे पटवर्धन हॉस्पिटल. तर मंडळी आमच्याकडे फिरण्यासारखं फेमस केशवराज मंदिर, त्याच्यानंतरला खूप सारं काय काय आहे. आणि ही अशी भटकी कुत्री रस्त्यांमध्ये असतात, त्याच्यामुळे सगळी गडबड होते. जरा कॅमेरा पकड 2 मिनटं दे आता. विषय काय होता मंडळी, आपल्याकडे फिरण्यासारखं समुद्रकिनारे भरपूर आहेत, केशवराज मंदिर आहे, मंदिरं भरपूर आहेत, Ladghar beach, Karde beach, Murud beach, गडकिल्ले तुम्हाला जर माहिती नसतील तर गडकिल्लेसुद्धा आहेत, गोवा किल्ला आहे, सुवर्णदुर्ग किल्ला आहे, त्याच्यानंतरला कृषी विद्यापीठ आहे, भरपूर काय काय आहे आपल्याकडे फिरण्यासाठी. तर तुम्ही कोकणात जर येत असाल तर दापोलीमध्ये नक्की व्हिजिट करा आणि नवीन नवीन गोष्टी आपल्याला दापोलीमध्ये पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात. तर पेट्रोल टाकायचं आहे, आता आपण पेट्रोल पंपात जाऊया आणि ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. Bye bye.